आणि हा एक रेडी हार्वेस्टिंगसाठी असलेला प्लॉट आहे, झिगझॅग पद्धतीने लागवड केलेला, तो सुद्धा जाम झालेला आहे. त्याची ऑलरेडी दाटच लागवड होती.
जय महाराष्ट्र मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामधून आज आपण बघणार आहोत टोमॅटो प्लॉट. कारण पाठीमागच्या दोन दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे इकडं, आणि असं म्हणता येणार नाही कारण पाठीमागच्या तीन चार महिन्यापासून पाऊस पडतोय, पण दोन दिवसापासून आज जोर लावलाय पावसाने, कंटिन्यू जोरामध्ये चालतोय, जोरात पाऊस चालू आहे, पूरस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आजच्या अशाच परिस्थितीमध्ये टोमॅटो प्लॉट आपण बघू, जे चालू झालेले प्लॉट आहे, पंधरा दिवस झाले चालू होऊन किंवा पंधरा दिवस अजून चालू व्हायला बाकी आहे, आणि काही फळ सेटिंगच्या तयारीत असलेले प्लॉट आहे त्यांच्यावर काय इफेक्ट झालेला आहे आणि सध्याची परिस्थिती काय आहे त्यांची, एकंदरीत ते सर्व आपण आज बघू. आणि काय भवितव्य राहणार टोमॅटोचं एक थोडक्यात त्याच्यावरती पण चर्चा करू. तर
एवढा पाऊस आहे ना मित्रांनो, पूर्ण पाणी पाणी झालंय सोयाबीनमध्ये सुद्धा. आणि त्यात दुसरं म्हणजे पूर्ण घुल्यांनी दोन दिवसामध्ये पूर्ण सोयाबीनचे पानं खाऊन टाकले, कारण पाऊस इतका चालू आहे, स्प्रे करायला सुद्धा टाइम नाही आणि त्यामुळं पूर्ण आता हे नुकसानच म्हणावं लागेल. आणि वरून पाऊस कंटिन्यू चालू आहे, आत्ता अर्धा तास झालाय बंद आहे, नाही तर तुम्ही हा समोरचा प्लॉट आहे मित्रांनो, आणि इथून पाणी वाहतं, तुम्ही बघू शकता किती पाऊस झालेला आहे, मरणाचा पाऊस झालेला आहे. आता पाठीमागच्या अर्ध्या एक तासापासून पाऊस बंद आहे, त्यामुळं थोडं पाणी कमी झालंय, नाही तर प्रत्येक सरीमधून इतकं पाणी वाहिलंय. आणि आता आंबाटा सुद्धा तुम्हाला त्याच्यावर अंदाज येईल की ज्या काही सरीमध्ये पडलेला होता ते आता खाली वाहून आलेलं आहे. आणि अशी परिस्थिती आहे प्लॉटची. प्लॉट रेडी आहे हार्वेस्टिंगसाठी, पुढच्या दहा वीस दिवसामध्ये चालू होईल. पण जी काय खालून पत्ती आता गेली आहे, सुरुवात झाली आहे लागायला, तर ती पुढच्या पंधरा दिवसात कार्यक्रम लावू शकते प्लॉटची. फवारणी वगैरे चालू आहे, पण तरी असा जर पाऊस राहिला तर काहीच गॅरंटी नाही हा प्लॉट जास्त दिवस चालेल म्हणून. किंवा पत्ती जरी गेली जरी फळ राहिलं त्याची फळाची क्वालिटी बनणार नाही, शाईन राहत नाही फळाला. तर त्यामुळं पाऊस सध्या तरी नको आहे, कारण इतकं खर्च केलेलं प्लॉट हातातून जातील. हा तर रेडी हार्वेस्टिंगसाठी प्लॉट आहे. आपण दुसरे पण प्लॉट बघू, जे आता फळ फुल सेट होत आहे ते पण प्लॉट दाखवतो तुम्हाला मी. तर हा दुसरा प्लॉट आहे मित्रांनो, आता याचं फळ सेट होतंय, म्हणजे फुल वगैरे एकदम व्यवस्थित आहे. पण मग पूर्ण जो काय पाऊस पडतोय प्लॉटचा सुद्धा कार्यक्रम लावू शकतो. खाली बघू शकता तुम्ही, पूर्ण अशी फुलगळ झालेली आहे, कारण वारा इतका आहे, पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि जे काय आता फुल लागलेलं होतं ते बराच डॅमेज करू शकतं, त्यामुळं ॲव्हरेजमध्ये नक्कीच घट होईल. आणि जो काय पाऊस पडतोय, ज्या लेवलचा पडतोय, त्याने नक्कीच अशा प्लॉटचे जे सुरुवातीच फळ सेटिंगचे जे प्लॉट आहे सध्याच्या सिच्युएशनमध्ये, सध्याच्या परिस्थितीमध्ये जे फळ सेट होण्याच्या मोसममध्ये असलेले प्लॉट आहे त्यांचा कार्यक्रम शंभर टक्के होईल. आणि इतका जो काही खर्च होतोय टमाट्यांसाठी त्यामध्ये नक्कीच मोठा लॉस होऊ शकतो. सध्याचा जो पाऊस पडतोय त्याच्या हिशोबाने सांगतोय. जे रेडी प्लॉट आहे त्यांचं पण बघू. आत्ता हा तर एक झाला जो काही फळसेटसाठीचा प्लॉट आहे, आपण एक दो दुसरा बघितला तो अजून चालू व्हायचा पंधरा दिवसामध्ये. एकंदरीत असे प्लॉटची परिस्थिती. बाकी जे रेडी प्लॉट आहे त्यांची काय कंडिशन आहे ती पण बघू. आणि आत्ता पाऊस बंद आहे त्यामुळं, नाहीतर इथं कंटिन्यू पाणी वाहत होतं मित्रांनो. त्याच्यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता सऱ्यांमध्ये अजून पण पाणी. अशी परिस्थिती आहे, खूप जास्त पाऊस झालेला आहे प्रमाणाच्या बाहेर. हे असं पाणी वाहत आहे मित्रांनो, पूर्ण सोयाबीन सुद्धा पूर्ण कामातून गेलेलं आहे. पूर्ण असं वावरांमधून पाणी. आता इकडं ऊस आहे म्हणून ठीक आहे, नाही तर हे सुद्धा वावर पूर्ण पावसाने धुवूनच नेलं असतं. खूप म्हणजे खूप जास्त पाऊस झालेला आहे, प्रमाणाच्या बाहेर होत चाललंय. अशा वावरांच्या साईडने काढलेल्या नाल्यांमधून इतकं पाणी चालतंय. तर हा जो काय हार्वेस्टिंगसाठी रेडी असलेला प्लॉट आहे आणि पूर्ण पावसाने जॅम करून टाकलाय. इथं बघा पाणी किती असेल अंदाजा लावू शकता तुम्ही. पूर्ण इथं असं माती वाहून गेलेली, एवढा जोरात पाऊस होता. आणि आत्ता जो काय प्लॉट हा रेडी चालू आहे त्याची कंडिशन बघू शकता, पूर्ण जाम करून टाकलाय. स्प्रेला काही कमी नव्हतं, चांगल्या टॉपचे औषधं घेतले, खर्च मोकार झालेला आहे. एक एकरचा प्लॉट आहे, जवळपास एक दीड लाखाच्या पुढंच खर्च झालेला आहे. इतका पावडरी मारून सुद्धा आजची कंडिशन बघितलं ना तर फळ पण ले संपतच आलंय, दोन चार फुडे झाले असतील फक्त, आणि पालासुद्धा गेलेला आहे. अजून लईत लय त्याचे तीन चार खुडे चांगले होऊ शकतात आणि हा प्लॉटसुद्धा संपलेला आहे असं म्हणावं लागेल. आर्यमानची जी काय व्हरायटी ही ती व्हरायटी होती. तर पाठीमागच्या वर्षात याच प्लॉटवरती जवळपास सतराशे अठराशे कॅरेट काढले होते ह्याच वावरामध्ये. पण आजची कंडिशन अशी आहे की पाऊस कंटिन्यू असल्यामुळं पूर्ण प्लॉट संपलेला आहे. जे काय फळ लागलं होतं ते सुद्धा आता संपल्यातच जमा आहे. खूप फळ सेट व्यवस्थित झालं नाही आणि जो आता करपा वगैरे असेल ते सर्व त्यांनी डॅमेज करून टाकलेले प्लॉट. हे असं पाणी तुंबलेलं आहे बघा मित्रांनो, पूर्ण जे काही सऱ्या आहे टोमॅटोच्या ते असं पाणी आत्ता म्हणजे पाऊस उघडून झालेला आहे, नाहीतर वरून इतकं पाणी होतं, पूर्ण सऱ्यांमधून पाणी वाहत होतं. तर असे नवीन प्लॉटची सुद्धा कंडिशन खूप जाम आहे. आत्ता हा पण व्यवस्थित प्लॉट आहे, सेट व्यवस्थित झालेला आहे. पण मग जर का हा पाऊस कंटिन्यू चालू राहिला तर याचे सुद्धा खालून पानं लागायला लागले, म्हणजे करपायची सुरुवात झालेली आहे. स्प्रे वगैरे व्यवस्थित चालू आहे, पण शेवटी निसर्गापुढं काहीच करता येत नाही, कंटिन्यू पाऊस आहे त्यामुळं अशी परिस्थिती. नाहीतर हा सुद्धा प्लॉट खूप जबरदस्त आहे.
आणि हा एक रेडी हार्वेस्टिंगसाठी असलेला प्लॉट आहे, झिगझॅग पद्धतीने लागवड केलेला, तो सुद्धा जाम झालेला आहे. त्याची ऑलरेडी दाटच लागवड होती, तर तो सुद्धा जाम झालेला आहे. तुम्ही बघू शकता, कारण पाऊस इतका आहे अजून पण पाणी वाहत आहे, इतका पाऊस आहे. तर काय आणि किती मेहनत करा, शेवटी निसर्गापुढं नाही टिकू शकत शेतकरी. आणि त्यात मार्केटचा पण विषय असतो, मार्केट पण खूप जास्त कमी सध्या टोमॅटोला. तर असे पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये माझ्या मते जवळपास ही अशी जर कंडिशन असेल ना, तर जे जे प्लॉट अशा कंडिशनमध्ये ते शंभर टक्के संपण्याच्या तयारीत आहे आणि ते चालू शकत नाही जास्त दिवस. इतका पाऊस आणि इतकं कंडिशन जाम, इतकं पाण्यामध्ये नाही टिकू शकत. आणि जे काही आजार आहे, करपे असेल, जंतू असेल, भरपूर अशा प्रमाणातले जे आजार प्लॉटला आहे. आणि सध्या तरी फळ व्यवस्थित आहे, पण शेंडा चालतोय ते महत्त्वाचं आहे. बाकी खालून कंडिशन नाही राहिली त्या पद्धतीची, पूर्ण डॅमेज झालेले प्लॉट, पूर्ण पत्ती खराब झालेली. आणि हे जास्तीत जास्त किती जास्तीत जास्त म्हटलं तरी आपण पंधरा ते वीस दिवस लय लय महिनाभर चालूच शकत नाही महिन्याच्या वरती प्लॉट, कारण संपले अशी कंडिशन झाली पानांची. जे काय आता फळ आहे त्याचं आपण हार्वेस्टिंग करू शकतो आणि ते फळ जास्त दिवस काही चालणार नाही, एक महिन्यामध्ये पूर्ण फळ संपून जाणार आहे. त्यामुळं विशेष काही या प्लॉटमधून पण काही चांगलं उत्पन्न भेटणार नाही. खर्च लाखाच्या पुढंच म्हणायचं मित्रांनो, एक एकर म्हटलं तर तांबटी. आणि झिगझॅग पद्धत आहे, त्यामुळं बेडला पण जे काही बांबू वगैरे असतील, जे डबल लाईन आहे त्याच्यात पण खर्च भरपूर झालेला आहे. सुतळे असेल, बांधणी असेल, स्प्रेचा तर काही विषयच नाही, औषधांच्या किमती तुम्हाला माहीतच आहे. तर अशी एकंदरीत पावसामुळं झालेली परिस्थिती आहे, त्यात मार्केट पण डाऊन आहे. त्यामुळं मित्रांनो भविष्यात म्हणजे पुढच्या पंधरा दिवसात किंवा वीस पंचवीस दिवसामध्ये नक्कीच मार्केट चांगलं होऊ शकतं, कारण कंडिशन इतकी जाम आहे प्लॉटची, चालू शकत नाही जास्त दिवस प्लॉट. आणि सेम कंडिशन पूर्ण महाराष्ट्रातल्या पूर्ण जिल्ह्यांमध्ये अशी चालू आहे. पाऊस इतका पडतोय प्रमाणाच्या बाहेर आणि टोमॅटोचे काय प्लॉट आहे ते सध्या हार्वेस्टिंग चालू असलेले किंवा हार्वेस्टिंगसाठी येणारे प्लॉट ते सर्वच इफेक्ट झालेला आहे त्यांचा त्यांच्यावरती पावसाचा. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. काही ठिकाणी असू शकता प्लॉट चांगले, पण बऱ्याचशा ठिकाणी ठिकाणी जवळपास साठ सत्तर टक्के प्लॉट असे झालेले का ते इफेक्ट झालेले आहे, आजारी आहे असं समजा. त्यामुळे जास्त दिवस चालणारे प्लॉट राहिलेले नाही आहे आणि भविष्यात त्यामुळं मार्केट वाढू शकतं. भरपूर लोकांनी परत तयारी केलेली आहे, पण खर्च इतका असतो मित्रांनो, टोमॅटोचं पीक हे काही साधं सुद्धा राहिले नाही. आर्थिक परिस्थिती ढासळणारं पीक झालेलं आहे, त्यामुळं विचार करून लावीत चला. दिंडोरी तालुक्यामधले प्लॉट आहे, इकडं थोडा तरी पाऊस कमी आहे, पण जे काही मराठवाडा विदर्भ असेल तिकडं तर कार्यक्रम लावला आहे पावसाने, सगळं धुवून नेलं आहे. इकडं पण आता वातावरण दोन दिवसापासून असंच चालू आहे, दोन दिवसापासून पाऊस असाच पडतोय, असंच चालू राहिला पुढच्या तीन चार दिवसामध्ये तर इकडं सुद्धा भरपूर नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे कशी परिस्थिती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.